फिरतान
बाला मामा जिंदाबाद,
<laughs> बाल्या मामा जिंदाबाद. बरोबर.
मामा जिंदाबाद.
हा, ए, काय झालं काय झालं? घुमवला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Yadu Mhatre vlogsमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे मामाकडे आहे, मामाकडे जत्रा आहे आज खारबावची. तर आलं तर सगळीजणं आलेत आमची. बघत मग आतमध्ये कोण कोण आहे. बघा आलं. काय का आपली कवा आले? हॉस्टेलवाली पोरगी आहे बिचारी, आमच्या हॉस्टेलला असते. चपात्या खाऊन खाऊन तिचा जीव चाललाय. हा, याचा बड्डे आहे टिटूचा आज. याले रचनाची पोरी पण आहे. हा, तू आहे बोल काहीतरी, गाणी बोल, गाणी बोल. <laughs> कारवा जत्राला आलो. मावशी पण आले. मावशी केव्हा आले तू? आताच. तिला पोरीला घेऊन आले रचनाचे. नाही, आता चाललो पाया पडायला देवलात. सकाळी सकाळी पहिले जाऊन येतो देवलामध्ये, नंतर बघू काय होईल ते होईल. चला आता चाललो देवलात.
हाय माऊलीच आमची कालिका आई माझी खारबाऊची कालिका गो, आई माझी खारबाऊची कालिका, आई माझी सत्वाची कालिका गो, आई माझी सत्वाची कालिका. उभी हाई खारबाऊचे डोंगरा गो, खारबाऊचे डोंगरा.
बरी आहे ना? रसिकाताई, रसिकाताई भेटले. ही पोरगी काय नाव आहे हिचं? इंची. च अरे बाबा, हे बघ अचानक मध्ये भयानक मध्ये भेट झाले. भाऊ कसे आहेत? बरे आहेत ना? हा, मग ब्लॉग मध्येच घेतले ना तुम्हाला. चला आता जाऊ. अचानक मध्ये भेट झाले. ही बघा मुन्नी बाई. मित्रांनो, आता आलोय मंदिरात, पाया बिया पडून झाले. आता प्रदक्षिणा मारते एक मस्तपैकी. सिक्क चिपक चिपकवतात, कॉईन चिपकवतात.
चला आता इथे जाऊन फोटो काढू जरा एक मस्त आहे की फोटो काढू इकडे जाऊन. कोणी काही सोय बी आहे का नाही? सोय बी आहे का नाही?
आहे ना.
तुझी पण आहे नक्की ना? बघा नितीनजी, सोय बी आहे का नाही?
हा आहे ना, फुल सोय रात्री.
सोय आहे का नाही? भाऊ बघा का काय बोललं.
सोय आहे, पूर्ण टेबल वगैरे लावून ठेवलेला आहे, टेन्शन नाही संध्याकाळी.
हा का? चला मग आता जाव, तुमच्या इथं येणार होतो आता. हा
पण आता गरमी आहे ना, गरमीमध्ये खूप त्रास होईल.
<laughs>
कालिका मातेचे भक्त सुंदर बालमा ग्रुप बालकुम, सुंदर बालमा ग्रुप बालकुम, कैलासवासी दादू शेठ म्हात्रे यांच्या स्मरणार्थ एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. तरी मंडळ त्यांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद. सुंदर बालमा ग्रुप बालकुम.
चला चाललो आता, झाला दर्शन बिर्शन, आता जाऊ आपण मस्त की मावशी यांची इथं बघू काय आहे त्यांची इथं मजा, त्यांची इथं कोण कोण आले ते बघू आता. चावी आहे ना माझ्याकडं, टेन्शन नको घेऊ. चला जाऊ आता बघू तिकडं काय आहे. तर रात्री पण यायचंच आहे परत. चला मामाशी मावशांची इथं आले आता, बघू थांबा कोण कोण आहे. हे बघा वाटतं आहेत पहिलेच. हे बघ समीर हाय, तुला बोललो ना भाई, हाय बोललो तर हाय, आपल्याला माहिती आहे ना, हाय बोललो तर हाय.
कोण आहे?
जेवा जेवा. ए तिने आवडी पावडर लावले का काय आला हिला?
घामोल्या
भस्म लावले जसं काय भस्म.
घामोल्या बघ ना.
<laughs> दाखव का आहेत का? अरे हाय तर बरंच आहेत. समीर भाई काय बोलतो संध्याकाळचा कार्यक्रम आपला?
संध्याकाळचा कार्यक्रम काही नाही, शांत आहे.
<laughs> भाईने बघ अख्खा हेलचा बॉक्स आणलाय. बोलते मित्र आहे, बोलते जाम येणार बोलते.
हे जा ना मला.
तो तो मित्रांची सोय करणार आहे.
काय जाना, कशाला जाना, जेवतेस तर काय बघ ना, आपली सोय नाही करणार बाबू, आमच्यासाठी काय आहे का नाही?
मित्र पहिले त्याचे.
आलं तर
आता नवीन मित्र भेटले असतील ना कॉलेजचे.
तो अरे तो जाऊन ना वडगरकरांचा खाते, मग त्यांना घालणार नाही तो.
न हो ना, मग आमचा काय का रे बाबू?
तुम्ही का बोलवलं जातो?
ए बाबू इज्जत घालवतो रे बघ.
रक्त निघले पाणी घे.
बायची सेवा करत लावली आया मंगलानी. नाही ये बघा दोन नंगू पंगू फिरतान.
बाला मामा जिंदाबाद.
<laughs> बाल्या मामा जिंदाबाद. बरं हा तिचा बर्थडे कोणचा आहे?
मामा जिंदाबाद. बादा बजा आहे बादा.
हा सेलिब्रेशनचा तयारी करत लावले इकडं मित्रांनो पूर्ण.
इथे खूप.
मामी काय आहे जेवायला? जेवायला काय बनवले?
जेवायला चिकन आणि वाटाण्याची भाजी.
चिकन न मटणाची भाजी.
वाटाण्याची भाजी.
मला वाटलं बटाट्याची, अं, याची मटणाची भाजी. आपी कुठे? आपी
हाय.
काय आहे ते? काय सोयाबीन सो यो यो वाला यो वाला नाही, यो पण यो माझा आहे.
यो तुझी तुझा गंज आहे. यो
यो माहिती नाही कोणचा आहे.
यो कवा लग्नाला
आ लग्नाला विसरून गेलो, तोच आहे तो. सगळेजण आले बड्डेला.
ए पटापट घ्या, गरम करते.
आ घे, गरम करते, लवकर घे. डेकोरेशन बघा पूर्ण. बड्डे बॉय केक व भारी बनवले. आपल्याला किती पैसे दिले आपल्याला? काय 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 घ्यायचं, काय काय आपल्याला?
बंदूक, डाली,
ब बंदूक, गाडी, अजून
आतून भांड्या.
भांड्या. तू पोरगी आहे का? भांड्या काय याला?
ही चालते.
बंदूक बोलतोय, भांडी पण घ्या बोलतोय. ही का पोरी आहे का? पोरी आहे का तू?
ही चालते.
पालण्यान पालण्यान बसायचा ना, पालण्यान.
ही चालते म्हणा भांड्या.
तिला भांडी पाहिजे.
तिला भांडी पाहिजे. भांडी पाहिजे ना.
हा, तिला भांडी पाहिजे का नको?
नको.
नको तिला. मग आपण पालण्यान बसू.
हा.
हा, मग आपण पालण्यान बसू. हा की बहिणी सोय केली आज जत्रेची फुल जोरात आहे.
राशनिंग मला भेटला ना.
<laughs>
Enjoy baby enjoy.
Yes.
YouTuber आहे.
थांब भाई, गिरीश गिरीश भाईला पहिले विचारतो. गिरीश भाई, काय काय वाटतं, काही कमी कसली कमी वाटते का तुला?
काही नाही, खारे पाणी यायला कमी म्हणतो, पोचा बाहेर आयला सध्या हल्ली.
<laughs> गिरीश काय बोलशील, काही कमी वाटते का तुला ह्याच्यान काय?
काय सांगणार आता? काहीच कमी नाही, सगळं बरोबर आहे.
हा, कोणी कोणी अतुलनी पण आहे ना, अतुलची पण भागीदारी आहे ना.
थांब रे ते जा. त्याच आठवते.
दाखव का आले,
अरे सरली आत तो.
दाखव ना.
अरे दे राहत आहे पोतरी
बघ भाई, बाबा बाबा, भाईनी पराक्रम केलाय डायरेक्ट.
दे ना पल्लेट दे ना भाई. यार
नागल्याचा मामा आले इथं जत्राला, खारबावचे, खारबाव गावचे जावई.
अजून घे.
अरे असं मी मी मामाचं ऐकलं, मामाचं
अरे पण बियर तरी पाहिजे मामा.
या या घे बघ आता, यो यो तुमचा आता.
आता काय करणार, राशनिंग वाला भेटलेला तो सामान आता पूर्ण ते आता काय बोला दुसरा बैल बिल मागवले जत्रांच्या सध्या.
असू दे घ्या. कुणाल शेठ जत्रेनं आल्या आल्या भाई एंट्री झाले कुणाल भाईची. कुणाल शेठ, कुणाल शेठ पालन बसायचं आम्हाला.
उद्या ये ये समीर, उद्या ये, फोन कर मला.
हा, आतमध्ये जाऊ आता, बघू आतमध्ये फुल मजा येणार वाटतं.
आता फुल भरले सगळीकडे, फुल भरला. एक नंबर क्राऊड पण आहे. वरुण भाई पोरींचा लाडका.
लाज वाटते, लाज वाटते, लाज.
लाज वाटते, कसली लाज वाटते भाई? बरं आहे ना भाई? सगळे पी एस पी बँडचे आपले मेंबर भेटतात. जाऊ ना नंतर. मावशी भेटले बा, आमची लाडकी मावशी भेटले. मावशी काय जत्रा जोरान का फुल?
आता सगळा बिल मावशीच भरणार.
असू दे घे. अरे केवढा तिकीट आहे तेवढा नीचे असू दे.
पन्नास पन्नास चाललं का तुमचं?
हा ना, एक एकीला एकीला पावडर लावली का लगेच दोन तीन हजार रुपये भेटतील. बस झालं, चालतंय का आम्हाला? कोण इथं बसवते का? ए इथं याजन बसवते का? याजन
ये नानी कोणा केला तर ना.
ही आमची सगळी गँग भेटली आता आफ्टर लॉंग टाइम. हा काय हॅलो काय तू तरी तू तरी काहीतरी डायलॉग मार ना.
कुठे कुठे बसली, कुठे कुठे बसली सांग त्याला. अजून कशात बसत आहे सर?
अजून काय इच्छा तुझी? अजून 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 काय इच्छा असेल?
त्याला काय तिथं नवीन पाळण्याचं नाव काढले.
हा नाही तसा तुमच्या पप्पाकडून पैसे घेऊन ये उद्या.
टिटू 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 नाही आवली.
टिटू टिटू ही येरी
पाळण्याला काय बोलते? नाशिकवरून ती जरा ये होऊन आले.
कुठल्या ते पाळण्याला काय बोलतात त्याला? त्याला हा
सांग तू काय बोलते?
तू काय बोलते? अरे बोल
बोल ना.
काय. ए भारी आहे, हिलाच नाही आला पाहिजे. ही ही हिला आवनीला टिटू बोलते. आता ही आता नाशिक वर्ष आले तर हिला काय वाटते, तुझी बुद्धी वाटते चेंज झाली वाटते, जास्त अभ्यास करते का आपी?
चलो किधर जाने का?
अरे यार असं नको करू. चला फिरू आता जत्रा. हे कुठं बसवता, कोण कुठं बसवतं लवकर सांगा.
लटंग.
ज्याचं त्यांनी पैसे भरत ही स्कीम
पगार आले
ही ही स्कीम आम्हाला परवडणार. <laughs> कशाला आल्यात आमच्या नवऱ्याने किती किती पैसे दिलेत?
येतो.
नवऱ्याने केवढे पैसे दिले? थांब ना, नवऱ्याने केवढे पैसे दिले तुला?
डेढ़ सौ रुपया. मला दहा हजार. दादा पंधरा दिले पाच पाच.
ना आमच्यावर काय खर्च करणार आहे का नाही?
नाही नाही, दहा हजार किती शून्य असतात ते सांगा फक्त त्यांनी.
ए तो बघ, ए बघ काय बोलते, दहा हजार बोलते कवर आणि नाही तिला गुगल पे मारले वाटते.
मी बघते थांब किती असतात, दहा दहा हजार किती शून्य असतात ते चेक करते.
हा, ग- असू दे का. कोणची शेल्फी? शेल्फी काढायला मित्रांनो मोबाईल दिला शेल्फी काढायला. ओ my God, एकदम कडक. कधी आले? हा सकाळी आले. मग फोन पण नाही केलास काय? आय.
रिचार्ज कपले दोनशे मार.
मग काय भाई करावंच लागेल.
अरे घे ना, दे ना बुक्की.
काही बसले हो पाण्यामध्ये. ए निकिताला आवाज ये. इकडून या साईड बघ, दिसत नाही बाई फुलं. ए काय झालं, काय झालं? घुमवला. काही आता आलोय अं, घोडक्यात बसायला. बघू या साईडला अख्खा भरलाय, या साईडला पण अख्खा भरलाय, म्हणून आम्ही थांबलोय. बोललो नंतरच्या फेरायला जाऊ आम्ही. थोडा टाइम थांबतो जरा आणि नंतर जातो आम्ही.
एक खेप येऊन दे, बीजे खेपला आम्ही जाऊ.
ये काय लोक आम्हाला वरती बसायचं आहे. पालखी निघाले काय? पालखी निघाले.